amravati शहर पोलीस आयुक्त तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक नवीनचंद्र रेड्डी हे आता पुन्हा अवैध धंदे चालकांविरुद्ध ॲक्शन मोडमध्ये आले असून त्यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथकाने शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर कारवाईचा सपाटा सुरू केल्याचे दिसून येत आहे. 6 फेब्रुवारीला बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील आठवडी बाजारात वरली जुगारावर धाड, तर दुसऱ्या दिवशी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील परिहारपुरात छापा टाकून नगदी रक्कमसह जुगारांना ताब्यात घेऊन धडाकेबाज कारवाई केली आहे.
amravati शहरात आता अवैध धंदे चालकांची काही खैर नसल्याचे होत असलेल्या धडाकेबाज कारवाईने दिसून येत आहे. amravati शहर पोलीस आयुक्त तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखासह विशेष पोलीस पथक ठिकठिकाणी अवैध धंद्यावर छापा टाकून मोठ्या कारवाईला सुरुवात करण्यात आली. आता विशेष शहर पोलीस पथकाने 6 फेब्रुवारीला मिळालेल्या गुप्त माहितीवरून बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील आठवडी बाजारात वरली जुगारावर धाड टाकून येथे दोघांना ताब्यात घेऊन नगदी 21,000 जप्त केले. दोघांविरुद्ध बडनेरा पोलिसांनी गुन्हे दाखल करून कारवाई केली. तर दुसऱ्या दिवशी 7 फेब्रुवारीला पुन्हा याच पथकाने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील परिहारपुऱ्यात सुरू असलेल्या वरली जुगारावर छापा टाकून नगदी 12,230 रुपयेसह जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन धडाकेबाज कारवाई करण्यात आली. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने विशेष पोलीस पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र इंगडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, पोलीस कर्मचारी विनय मोहोड, सुनील लासूरकर, अतुल संबे, राहुल डेंगेकर, विनोद काटकर यांनी केली आहे.